आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
अवघ्या 24 तासांवर येऊन ठेपलेल्या गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी संगमेश्वर शहरातील बाजारपेठ सजली असून विविध रंगांच्या माळा, हार, मखर, सजावटीच्या साहित्यांनीही दुकाने बहरली आहेत. त्यामुळे विविध प्रकारच्या वस्तू खरेदीसाठी नागरिक बाजारामध्ये गर्दी करत आहेत.
हिरवी पाहिजे.
पण सेमच आहे.
संगमेश्वर डिंगणी फुणगूस येथील Kokan 24 तास न्यूज चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत विघ्नहर्ता गणरायाचं 27 ऑगस्टला घरोघरी आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या 8 ते 10 दिवसांपासून बाजारपेठेत चैतन्य अवतरले आहे. मागील 4-5 दिवसांपासून बाजारपेठेत ग्राहकांची प्रचंड गर्दी होऊ लागली आहे. विशेष म्हणजे सायंकाळी 5 नंतर बाजारात ग्राहक मोठ्या प्रमाणात साहित्य खरेदीसाठी गर्दी करीत आहेत.
गणरायाची आरास सर्वोत्तम आणि आकर्षक व्हावी यासाठी शहरातील विविध भागात सजावटींचे साहित्य विकण्यासाठी व्यापाऱ्यांनी स्टॉल उभारलेत. गणपती सजावटीसाठी विविध रंगांच्या माळा, हार, मखर, झिरमिळ्या, विद्युत दिवे, कृत्रिम फुलांचे तोरण आदी साहित्य बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहे. 3 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी संगमेश्वर शहरातील बाजारपेठा विविध रंगी, विविध प्रकारच्या वस्तूंनी फुलून गेल्या आहेत. शहरातील विविध स्टॉल्स फुलांच्या तसेच विजेच्या माळा, सजावट साहित्यांचे सजलेली दिसत आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाच्या साहित्य खरेदीसाठी गणेश भक्तांची बाजारपेठेत गर्दी वाढू लागली आहे. शहरातील बाजारपेठेत मखराचे साहित्य, रंगबेरंगी विविध प्रकारच्या विद्युत माळा, विद्युत समई, पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी तबक, आकर्षक नक्षीकाम असलेले पूजेचे साहित्य ठेवण्याचे पात्र, प्लास्टिकच्या फुलांचे आकर्षक हार, विविध आकारांची विविध रंगांची फुले, अगरबत्ती, धूप, रांगोळीचे छाप, ज्योतीचा वाती, रांगोळीचे विविध रंग, अस्तर, गणेश भक्ताच्या आवडीनुसार सुंदर उपरणे, चांदीचे मोदक, दुर्वा, कंबरपट्टा, मूषक, चंदनहार अशा प्रकारचे साहित्य बाजारात दाखल झाले आहे. हे साहित्य खरेदी करण्यासाठी गेल्या 8 दिवसांपासून गणेश भक्तांची गर्दी होऊ लागली आहे. गुलाबी, पिवळा, लाल रंगाच्या हाराला बाजारात पसंती मिळत आहे. बाजारात या हाराची किंमत 59 रुपयांपासून पुढे आहे. मण्यांचे हार वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बाजारात उपलब्ध झाले असून याची किंमत 100 ते 500 रुपयांपर्यंत आहे. किरकोळ विक्रेते 100 रुपयाला 2 माळा या किमतीत विक्री करत आहेत. बाप्पासाठी आकर्षक आसन विविध आकारानुसार उपलब्ध असून त्याची किमती 59 ते 100 रुपये आहे. त्यामुळे त्याची किंमत आवाक्यात आहे. मोत्यांच्या कंठ्या देखील विविध डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. मोत्यांच्या कंठ्याप्रमाणे विविध रंगांच्या खडांच्या कंठ्या 1 फुटाच्या मूर्तीपासून अगदी मोठ्या मूर्तींपर्यंत मोत्यांच्या कंठ्यांचे हार बाजारात उपलब्ध झाले आहेत.
जरा इकडे घे कॅमेरा. हॅलो, कुठे आहे रे? आलाच आहेस तू? मी घेतलंय, पण मला 15-20 मिनिटं तरी जातील. हा, तेवढ्या वेळेत येतोय. हा, येतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.